श्रोते हो, नमस्कार. नागपूर आकाशवाणीवरील दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं नुकतंच केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते नागपुरात उद्घाटन झालं. या हॅकेथॉनसाठी देशभरातून निवडण्यात आलेल्या 51 केंद्रांमध्ये नागपूरच्या जी.एच. रायसोनी महाविद्यालयाचाही समावेश होता. खरोखर सर्व नागपूरकरांसाठी ही अतिशय अभिमानाची बाब आहे. या हॅकेथॉनच्या आयोजनाबाबत सर्वसामान्य जनतेला फार कुतूहल आहे आणि म्हणूनच या हॅकेथॉनशी संबंधित सर्व बाबींची माहिती मिळवण्यासाठी आज आकाशवाणीच्या स्टुडिओत आपण आमंत्रित केलं आहे जी.एच. रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर सचिन उंटवाले यांना. डॉक्टर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण हे सांगा की या हॅकेथॉनच्या आयोजनामागील नेमका उद्देश काय होता?
उद्देश जर का आपण म्हटलं, हॅकॅथॉन ही एक स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये जे स्टुडंट्स इनोव्हेटिव्ह असतात, त्यांचे प्रोजेक्ट्स चांगले असतात आणि हे सोशल प्रॉब्लेम्स जेवढे आहेत, हे मिनिस्ट्रीज जेवढ्या आपल्या देशात आहेत त्या मिनिस्ट्रीचे प्रॉब्लेम्स असतात, इंडस्ट्रीचे काही प्रॉब्लेम स्टेटमेंट्स असतात. हे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स युजली रिलेटेड असतात सोशल प्रॉब्लेम्सशी आणि हे प्रॉब्लेम्सचे सोल्युशन ते काढू शकत नाही असं नाही भाग, पण स्टुडंट्स जे आजकालचे आहे, ही जनरेशन आहे, खूप इनोव्हेटिव्ह आहे आणि इन्क्विजिटिव्ह आहे. त्याच्यामुळे ह्या पोरांच्या थ्रू हे सॉल्युशन्स जेव्हा निघतात ते खरोखरच इनोव्हेटिव्ह असतात आणि त्याचं सोल्युशन मिळतं. त्याच्यामुळे हे 7th addition आहे स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनचं. आणि फॉर्च्युनेटली GH Raisoni college of इंजिनिअरिंगला आम्हाला 5 हे मिळालेले आहेत ऑर्गनाईज करायचे, म्हणजे हे 5 संधी मिळाले आहेत आणि हे पाचव्यांदा हे एडिशन आम्ही GH Raisoni कॉलेजला करतो.
5 संधी मिळाल्या.
आमची टीम खूप छान आहे. ह्याचा बेसिक उद्देश तुम्ही विचारला मला, तर हॅकॅथॉनचा बेसिक दोनच उद्देश आहे. First is innovation, providing innovative solution, आणि दुसरं how to generate a team work. हे 6 एका टीममध्ये 6 विद्यार्थी असतात, त्याच्यात एक मुलगी कंपल्सरी आहे, मिनिमम एक मुलगी राहायला पाहिजे, म्हणजे जेंडर इक्वॅलिटी पण येते. आणि हे टीम मिळून एक इंडस्ट्रीने दिलेल्या प्रॉब्लेमवरती काम करतात. हे सॉफ्टवेअर हॅकॅथॉन होतं म्हणून 36 तास कंटिन्युअस त्यांनी काम केलं. या 36 तासामध्ये त्यांनी त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटचं सोल्युशन काढलं.
अच्छा.
हे ग्रँड फिनाले होता. ह्याच्या आधी ते आधी प्रतिस्पर्धी त्यांचं होतं, त्यांचं वेगळं प्राथमिक स्तरावर ते झालेलं आहे चाचणी.
प्राथमिक स्तरावरती? अच्छा. सर, आपलं महाविद्यालय या आयोजनाशी कसं जोडलं गेलं हे आमच्या श्रोत्यांना सांगा.
सुरुवातीपासूनच आमची management, Sunil Raisoni sir chairman आमचे, पूर्ण कॉलेजमध्ये पहिल्या दिवसापासून कुठल्या इनोव्हेटिव्ह प्रॅक्टिसेस यूज करता येतील त्याच्यावरती खूप अभ्यास झालेला आहे.
आणि जे काही नवीन येतं, असं म्हटलं जातं की काही नवीन तुम्हाला शिक्षणात दिसेल, शिक्षण क्षेत्रात दिसेल, ते रायसोनीमधनंच आलेलं आहे असं दिसतं नेहमी. तर इनोव्हेशन हे आम्ही प्राधान्य देतो. NIRF ranking तुम्ही ऐकलं असेल, नॅशनल इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्क आहे. ते देशभरात NIT, IIT सगळे मिळून इन्स्टिट्यूशन्सची रँकिंग करतात.
हो.
तर आम्ही कन्सिस्टंटली NIRF रँकिंगमध्ये आमचं इन्स्टिट्यूशन GH Raisoni असतं आणि त्याच्यात एक इनोव्हेशन कॅटेगरी आहे. ते देशभरात जितके आहेत कॉलेजेस, IIT, NIT सगळे मिळून त्यांचं एक रँकिंग होतं 1 to 200. तर त्या इनोव्हेशन कॅटेगरीमध्ये NIRFच्या GH Raisoni college 11 ते 50च्या मध्ये आहे, देशभरात सगळे कॉम्पिटिशन असल्यामुळे.
अच्छा, छान.
तर इनोव्हेशन रिकग्नाईज झालेलं आहे. आमचं जे IIC centre आहे, इनोव्हेशन काउन्सिल आहे, त्या काउन्सिलला पण AICTE आणि मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशननी रँक दिलेला आहे. त्याच्यामुळे इनोव्हेशन हे प्राधान्य. आम्हाला माहिती आहे की हे जे पोरं आता नवीन जनरेशन आहे, ती जनरेशन एवढी ॲक्टिव्ह आहे आणि एवढी बुद्धिमान आहे की त्यांना नवीन सोल्युशन्स कसे काढतात ते येतात. त्याचं असं असतं, त्यांचे काही पॉईंट्स असतात, त्या पॉईंट्सवरती स्केलवरती आम्हाला मार्क मिळतात. खूप इन्स्टिट्यूशन्स अप्लाय करतात, त्यांच्याकडे फॅसिलिटी आहे का, मग तुम्ही आधी कुठलं असं इव्हेंट ऑर्गनाईज केलेलं आहे का, मग तुमच्याकडे मेंटर्स आहेत का, तुमचा इकोसिस्टम, हे जे इकोसिस्टम आहे विद्यालयाची ती पूर्ण इनोव्हेशनकडे केंद्रित आहे का, हे पहिलं बघण्यात येतं. त्यानंतर मग ऑडिटोरियम आहे, मोठे ऑडिटोरियम्स आहे, एक मोठा ऑडिटोरियम 900चा, 2 ऑडिटोरियम्स छोटे आहेत, राहण्याची हॉस्टेलची सुविधा आहे, खाण्यापिण्याची हॉस्टेलमध्ये सगळी फॅसिलिटी आहे, मेंटर्स जे येतात त्यांचं राहण्याचं गेस्ट हाऊस वगैरे हे सगळं पण बघतं. फिजिकल फॅसिलिटीज, इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यातल्या त्यात हे करून घ्यायची ती आहे का प्रवृत्ती आणि क्षमता आहे का, हे सगळ्यात पहिले बघण्यात येतं.
क्षमता. अच्छा, आणि या सर्व पातळ्यांवरती सगळ्या निकषांवर पास झाल्यामुळे आपल्या महाविद्यालयाची निवड झालेली आहे.
हे सगळं निवड झाली आणि हे पाचव्यांदा झालेली आहे.
हां, पाचव्यांदा झाली, ही आणखीनच गौरवाची बाब आहे.
हो जी.
सर, या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी निकष कोणते होते आणि या स्पर्धेत किती संघ सहभागी झाले?
अच्छा, टोटल हॅकॅथॉनमध्ये टोटल 17 थीममध्ये 51 सेंटर्स नेशन वाईड देशभरात होते.
हां.
तर नागपूरला आणि मिनिस्ट्रीजचे जे प्रॉब्लेम्स होते, इंडस्ट्रीचे प्रॉब्लेम्स होते, ते त्या मिनिस्ट्रीनी फायनल करून आधी फ्लोट केले. त्याच्यात टोटल 250 प्रॉब्लेम स्टेटमेंट्स होते. त्याच्यामधलं 54 मिनिस्ट्रीज आणि डिपार्टमेंट्सनी प्रॉब्लेम्स दिलेले होते, इंडस्ट्रीजनी, POCजनी. आणि यावर्षी म्हणजे खूप इम्प्रेसिव्ह गोष्ट आहे की 240% इन्क्रीज झाला आहे जे मुलांचा सहभाग.
अरे वा,
आणि इन्स्टिट्यूट लेवलवरती जसं मी तुम्हाला सांगितलं 900 SIS 2023मध्ये होते पार्टिसिपंट्स. यावर्षी 2247, 2247 SIS 24 म्हणजे लार्जेस्ट एडिशन यावेळेसचं होतं, सर्वाधिक सहभाग होता.
सर्वाधिक सहभाग.
आणि एक टीममध्ये 6 मुलं असतात आणि 6मध्ये 2 मेंटर्स असतात त्यासोबत, एक मुलगी कंपल्सरी आणि 2 मेंटर्स असतात.
आणि हे प्राथमिक चाचणीनंतर नॅशनल लेवलवरती ते राऊंड होतात, मेंटर्स होतात, तिथून सिलेक्ट होतात आणि फायनली सगळ्या टीम जातात ग्रँड फिनाले करता. तर 17 मेजर एरियाज होते जसं मी सांगितलं तुम्हाला, आणि नॅशनल इम्पॉर्टन्स, नॅशनल प्रायोरिटीचेच फक्त ते प्रॉब्लेम स्टेटमेंट्स घेतात. म्हणजे सोशल प्रॉब्लेम्स ज्याच्यामुळे समाजाला फायदा होईल, ज्याच्यामुळे काही प्रॉब्लेम सोल्युशन निघतील, आणि ते बेसिक हेल्थकेअरवर होते, मग सप्लाय चेन अँड लॉजिस्टिक्सवर होते, मग स्मार्ट टेक्नॉलॉजीजवर होते, मग हेरिटेज अँड कल्चरवर होते, sustainability, education and skill development हे आजकाल खूप आवश्यक आहे. हा, कौशल्य विकास, water, agriculture and food, emerging technologies म्हणजे AI आलं, डेटा सायन्स आलं, ब्लॉकचेन आलं, ह्याच्यावरती होते, आणि डिझास्टर मॅनेजमेंट होते.
कौशल्य विकास.
ह्या फील्ड्सवरती हे सगळे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स होते. एवढ्या मिनिस्ट्रीजमधून आलेले होते 17 थीम्समध्ये. मग एक बेसिक जे पिवटल एलिमेंट आपण म्हणतो, जे इंग्लिशमध्ये आम्ही म्हणतो ensuring the success of alumni network, त्यांचा एक हे जे 7 इव्हेंट झालेले आहेत, सातीमधलं जे विनर्स निघालेले आहेत त्याच्यात त्यांनी एक ॲल्युमिनाय नेटवर्क बनवला, स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन ॲल्युमिनाय त्यांचा एक नेटवर्क बनवला. त्या नेटवर्कमध्ये जे खूप वेल डिझाईन पोर्टल आहे, त्या पोर्टलवर तुम्ही व्हिजिट करा आणि त्याच्यात सगळ्या त्यांचे जे सक्सेस स्टोरीज आहे मुलांच्या ते पूर्ण तिथे दाखवलेले आहे. हे जे विनर्स आहेत ते कसे पुढे गेले ते पूर्ण याच्यात सांगितलेलं आहे. आणि त्याच्यातले तुम्ही विश्वास नाही करणार, SIH alumni have establish म्हणजे 100पैकी जास्त स्टार्टअप्स या SIH ॲल्युमनायनी स्वतःच्या कंपनीज काढलेल्या आहेत.
अच्छा सर, ही हॅकॅथॉन व्यवस्थित पार पडावी यासाठी आपल्या महाविद्यालयाने कोणते प्रयत्न केले?
सगळ्यात पहिले मला पूर्ण माझ्या टीमवर विश्वास आहे, जे पडोले सर म्हणा, जाजू सर म्हणा, आणि पूर्ण जी SIHची जी टीम आहे, ही टीम आता आधी एक्सपिरियन्स झाला, सुरुवातीला फर्स्टला एक्सपिरियन्स झाला, आता मग एक्सपर्टीज झाला. तर एक्सपिरियन्स आम्ही पहिल्यापासून घेणं सुरू केलं. रोज काही ना काही नवीन सिस्टम्स शिकल्या, कसं ह्यांना हँडल करायचं. फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं असल्यामुळे आम्हाला DSTची ग्रँट आहे, एक 15 करोडचं आमचं DSTचं TBI setup आहे. तर स्टार्टअप्स 50 रजिस्टर्ड आहे. ते स्टार्टअप्स आणि इनोव्हेशन कसे असतात ह्याची आम्हाला आयडिया आहे. तर त्यांना कसं 36 तास जर का तुम्हाला एकदम काम करायचं आहे सलग, तर 36 तासाकरता त्यांच्यासाठी मध्ये रिक्रिएशन ठेवलं, त्यांच्यासाठी मध्ये म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स ठेवले होते, ते वाजवा झोप येत असेल तर. मग गेम्स होते, टेबल टेनिस ठेवलं होतं, जेवणाची सोय व्यवस्थित बघितली, रात्री थोडं लाईट जेवण ठेवलं जे ते झोप नाही लागेल म्हणून. एका मोठ्या हॉलमध्ये गाद्या टाकून ठेवल्या होत्या, ज्याला वाटतं की खूप थकला आहे, ॲम्ब्युलन्स आहेच, काही कोणाला त्रास झाला तर. मेटिक्युलस प्लॅनिंग करून टीमने सगळं पार पाडलं. आधी एक कोर टीम असते, जे नोडल सेंटर हेड असतो, principal or director is the nodal center head. त्याच्याखाली दोन सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट्स असं करतो आपण, दोन जे नोडल सेंटर इन्चार्जेस म्हणतो आपण त्यांना, ते दोघं होते आमच्याकडे. मग त्याच्याखाली मग transport committee, catering committee, venue committee, मग प्रॉब्लेम स्टेटमेंट्सला एक्सपर्ट्स, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. इथल्या इंडस्ट्रीजचे जे आपल्या लोकल इंडस्ट्रीचे जे एक्सपर्ट्स आहे ते आम्ही मेंटरिंगसाठी बोलवतो, हे असं परमिटेड असतं.
तर लोकल इन्फोसिस आहे आपल्याकडे, कॅपजेमिनी, हे सगळे मोठे मोठे इंडस्ट्रीज आहे. काही पुण्या मुंबईहूनही आलेले आहेत. ह्यांना इथे बोलवलं, ते प्रॉब्लेम स्टेटमेंट जेव्हा करत असतात पोरं, तर त्यांना मेंटर करतात, असं नको करू, असं कर, तर हे प्रॉब्लेम सोल्युशन निघेल. हे मेंटरिंग टीम असते, एक्सपर्ट टीम असते, म्हणजे AICTकडनंही येते, मिनिस्ट्रीकडनंही येते आणि आपणही जमा करतो. तशी मेंटरिंग टीमला आणणं नेणं हे ट्रान्सपोर्ट कमिटी करत असले तरी त्या मेंटरिंग टीमला ह्याचा उद्देश समजावून देणं आणि त्यांना इथे बोलून प्रॉब्लेम स्टेटमेंट कसं मेंटरिंग करून घेणं, हेच एक कमिटी होती. मग सगळं जे काही, आणि हे ट्रान्सपरंट सिस्टम असतं, एक्सपर्ट्स येतात, ते मार्क देतात. मार्क दिल्यानंतर तिथल्या तिथे त्याच एक्सपर्टनी त्या वेबसाईटवरती एंटर करायचं, ते सेंट्रल ऑफिसला जातं, तिथून मग फायनल विनर्स येतात.
अच्छा
टोटल ट्रान्सपरंट सिस्टम असतं मॅम.
अच्छा. सर, या हॅकेथॉनमध्ये जे स्पर्धक सहभागी झाले त्यांची प्रतिक्रिया कशी होती, प्रतिसाद कसा होता आणि त्यांच्याबद्दल तुमचं काही विशेष निरीक्षण आहे का?
हो हो. हे जेवढे स्पर्धक होते, खूप खूप जास्त टीमवर्क ऑब्झर्व करण्यात आलं मला, की जसं एकाची 9:30ची ट्रेन होती, वन टीम 9:30ला सोडणार, आमचं 8 वाजताचं व्हॅलिडिक्टरी सुरू झालं, 8 प्राईस डिस्ट्रिक्टपासून 8:30ला 8:40ला संपलं. तर आमची टीम पूर्ण तयार होती, त्यांना बसमध्ये बसवायचं आणि स्टेशनवर सोडायचं. 9:30ची गाडी, 9:45ची गाडी त्यांना. तर जे इंटरेस्टने तिथे थांबले होते, 36 तास सलग काम करूनही थोडासाही उत्साह त्यांच्यामध्ये कमी नाही झाला. खूप म्हणजे छान वाटलं की ते हे जे नवीन जनरेशन आता येते, आपण म्हणतो त्यांना मोबाईलची सवय आहे, ह्याची सवय आहे, त्याची सवय आहे, पण खरोखरच हे जे आजची जनरेशन आहे खूप जास्त इनोव्हेटिव्ह आहे. फ्युचर जनरेशन आपल्याला तीच पाहिजे, भारताची पुढे हेच लोकं चालवणार, ते चांगलेच पाहिजे आणि चांगले आहेत, they are very good.
बरोबर आहे. म्हणजे उत्तम प्रतिसाद स्पर्धेला मिळाला.
उत्तम प्रतिसाद, उत्तम प्रतिसाद, आणि त्यांनी फीडबॅक पण दिला, छान दिला.
मग अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्याचे फायदे असू शकतात भविष्यात सुद्धा, असं एकंदर आपल्या बोलण्यावरून कळत आहे.
हो हो.
तर ते फायदे नक्की कोणत्या स्वरूपाचे होऊ शकतील?
फायदे म्हणजे आधी इन्स्टिट्यूशनचा फायदा असा असतो की जर का प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आम्हाला मिळतात, ह्या प्रॉब्लेम स्टेटमेंट्समधनं अजून काही फॅसिलिटीज डेव्हलप करता येतील का लॅब्समध्ये, हे आम्हाला कळतं पहिला. दुसरं, कमिटमेंट हे शिकायला मिळते. जेव्हा टीममध्ये काम करतात आणि जे 36 तास काम करतात, तर आमच्या कॉलेजचे विद्यार्थी त्यांना बघतात, आमचे फॅकल्टी बघते, फॅकल्टी बघते मेंटर्सला कसे मेंटर करताय, काय सोल्युशन्स होऊ शकतात, आणि स्टुडंट्स बघतात की हे 36 तास हे पुरं काम करतात आहे, तर ह्यांचं डेडिकेशन, कमिटमेंट हे सगळं बघायला स्टुडंट्सला फायदा होतो. स्टुडंट्सचा त्यांच्या स्वभावात फरक पडतो. आम्हालाही सिस्टम कळते की आम्ही काय नवीन घेतलं पाहिजे, अजून काय फॅसिलिटीज अजून जनरेट केल्या पाहिजे, रिसर्च कुठे चालला आहे, हे प्रॉब्लेम मिनिस्ट्रीचे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आहेत, ते जे काही प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आहेत सोशल प्रॉब्लेम्स आहेत, सोसायटी करतायत, तर ह्या प्रॉब्लेम्सला आपण सॉल्व्ह करू शकतो का इन्स्टिट्यूशनमध्ये with our facilities, with our research, ते पण आम्हाला नवीन प्रॉब्लेम स्टेटमेंट्स मिळतात. फायदे भरपूर आहेत फार तर.
अच्छा.
सर, या हॅकेथॉनमध्ये विजेते कोण ठरलं आणि ते निवडण्याचे निकष आपले कोणते होते?
पॅरामीटर्स खूप सारे आहेत. आधी काय होतं की जसे टीम्स आहेत, 12 टीम्स आहेत, 12 टीम्स आपलं आपलं काम सुरू करतात. प्रॉब्लेम स्टेटमेंट त्यांना असतो माहिती, तर त्याच्यावर काम करणं सुरू करतात. एकदा काम एका लेवलवर आलं की त्यांना मेंटरिंग होतं. इंडस्ट्री मेंटर्स असतात, AICTE गव्हर्नमेंटचे मेंटर्स असतात. ते मेंटरिंग केल्यानंतर कुठे चुकतात ते त्यांना सांगतं, मग ते पुन्हा रेक्टिफाय करतात आणि फर्स्ट राऊंड ऑफ त्यांचं इव्हॅल्युएशन होतं. फर्स्ट राऊंड ऑफ इव्हॅल्युएशन झाल्यानंतर एक लेवल येते. जर का 12 टीम्स आहेत तर 12पैकी 6 चांगले असतात, 6 थोडेसे कमी असतात, असे लेवलमध्ये येतात. मग पुन्हा काम केल्यानंतर पुन्हा मेंटरिंग सेशन इव्हॅल्युएशन येतं. सेकंड इव्हॅल्युएशनमध्ये असं येऊ शकतं की जे 6 पुढे होते ते मागे जातात, त्यांना नाही जमत, किंवा हे कॉम्पिटिशन, व्हेरी हेल्दी कॉम्पिटिशन आणि मेंटरिंग सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि त्यांना काम करायची इच्छा, इनोव्हेशन त्या डोक्यांना अजून काय विचार करू शकतात हे करून ते अजून पुढे जातात. असं थर्ड राऊंड नंतर मग फायनल रिझल्ट डिक्लेअर होतो. Third evaluation is the last evaluation. त्याच्यानंतर जे मार्क मिळतात त्या मार्कावरती विजेते घोषित आणि दरेक जसे जसे टीम्स होत्या, 4 प्रॉब्लेम स्टेटमेंट्स होते.
विजेते ठरतात.
4 प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये ट्रान्सपोर्टेशन अँड लॉजिस्टिक एक प्रॉब्लेम स्टेटमेंट होता, हे AICTE MIC student इनोव्हेशनने दिला होता. मग smart education, toys and games and smart एज्युकेशनमध्ये हे ministry of skill development and entrepreneurship दिलेलं आहे, म्हणजे MSDE जी आहे त्या मिनिस्ट्रीने दिले होते प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आमच्या सेंटरवरती. वेगळ्या वेगळ्या सेंटरवरती वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स असतात. तर 4 टीम्समध्ये 1-1 लाख रुपयाचे प्राइजेस आहेत. 4 विनर्स, चारही यांना 1-1 लाख रुपये गव्हर्नमेंट देते. त्यांना हा स्पर्धा म्हणजे कॉम्पिटेटिव्ह, खूप कॉम्पिटेटिव्ह आहे आणि खरोखरच इनोव्हेटिव्ह कसं असतं हॅकॅथॉन म्हणजे स्वतः करून काहीतरी सोल्युशन काढणं, that is important. 4 teams होते. ह्या जे 4 टीम्स आहे, टेक्निकल मावडे म्हणून एक टीम आहे, ही टीम आंध्र प्रदेशची होती. प्रगती AI 365 ही सेकंड टीम होती. स्मार्ट स्मर्फ 561 आणि हॅलो वर्ल्ड प्रिंट एफ असं त्यांचं हे टीमचे टीम नेम्स होते. ह्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवर केलं. हे टॉयज अँड गेम्सची जशी टीम होती स्मार्ट स्मर्फ 5, ह्या टॉयज अँड गेम्सच्या टीमनी जो प्रॉब्लेम स्टेटमेंट होता त्याच्यावरती बेस्ट सोल्युशन दिला, त्या सोल्युशनमुळे ते विजेते ठरले.
म्हणजे भविष्यामध्ये प्रयोगशील संशोधक ज्यातून घडतील अशा या स्पर्धांची निश्चितच गरज आहे आणि ते उद्दिष्ट या स्पर्धांमधून साध्य होईल असं वाटतंय.
हो, नक्कीच. हो हो,
तर श्रोते हो, आपण आज जी.एच. रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर सचिन उंटवाले यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून जी.एच. रायसोनी महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या 7व्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनबाबत विस्तृत माहिती जाणून घेतली. डॉक्टर, यासाठी मी श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you. मला बोलवण्यासाठी तुम्ही खूप खूप धन्यवाद. लहानपणापासून आकाशवाणी ऐकत आलेलो आहे म्हणून खूप छान वाटतं. इथे येऊन स्वतः बसणं आणि इंटरव्ह्यू देणं खूप छान वाटलं. Thank you.
धन्यवाद.